सातारा लोणंद रस्ता रुंदीकरणाचं काम लवकरच सुरू होणार, मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांची घोषणा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शशिकांत शिंदे यांच्या प्रश्नावर मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांचं उत्तर. सध्या वाहतुकीचा मोठा ताण असलेल्या सातारा लोणंद मार्गाचे रुंदीकरण तसेच त्यावरील ब्रिटिशकालीन जुन्या पुलाची कामे करण्याबाबत शासन काय निर्णय घेणार आहे आणि या मार्गावर वाढे, वडूथ, शिवधर अशी अनेक मोठी गावे असल्याने या रस्त्याच्या रुंदीकरणाबाबतही प्रश्न निर्माण होणार आहे. त्याबाबत शासन काय धोरण ठरवणार आहे, असा प्रश्न आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. त्यावर उत्तर देताना बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी सांगितले की ब्रिटिशकालीन जुन्या पुलांच्या कामासह या रस्त्याचे दोन लेनचे चौवेचाळीस किलोमीटरचे आणि लोणंद शिरवळ रस्त्याचं चार लेनचं अठ्ठावीस किलोमीटरचे असे एकूण चारशे एकोणसाठ कोटींचे काम मंजूर असून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्याने व एजन्सी फायनल झाल्याने हे काम लवकरच सुरू होणार आहे. आमदार शशिकांत शिंदे यांनी सातारा लोणंद रस्त्याच्या रुंदीकरणाबाबत तसेच या रस्त्याला जोडणाऱ्या दोस्ती ढाबा ते कोरेगाव रस्त्याचं काम सध्या ठप्प झाल्या ठप्प झाल्याबाबत प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले की सातारा लोणंद रस्त्याबाबत मी पालकमंत्री असताना वाडे फाटा ते शिवथर असा बाहेरून निघणाऱ्या रस्त्याचा प्रस्ताव दिला होता. सद्यस्थितीत सातारा जिल्ह्यातील नॅशनल हायवेनंतर सर्वात मोठा वाहतुकीचा हा रस्ता आहे. त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक असून हा रस्ता रुंद नसल्याने वाहतुकीला अडथळा येत आहे. दर दोन चार वर्षांनी कामासाठी निधी दिला तरी सातारा लोणंद रस्त्यावर खड्डे पडले आहेत. मोठ्या गावांमुळे रुंदीकरणाचाही प्रश्न निर्माण होणार असल्या असल्याने त्यांनी शासनाचे लक्ष वेधले आहे. दोस्ती ढाबा ते कोरेगाव या रस्त्याचं दोन दोन किलोमीटरचं काम करणे गरजेचं असताना हा रस्ता अगदी जळगावपर्यंत खोदून ठेवला आहे. आता या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली असल्याचं आमदार शशिकांत शिंदे यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर उत्तर देताना बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी सांगितले की हा रस्ता केडगाव, सुपे, मोरगाव, नीरा, लोणंद, वाठार, फा वाढे फाटा असा असून तो नॅशनल हायवेकडे वर्ग करण्यात आलाय. त्या माध्यमातून या रस्त्याचं काम सुरू होणार आहे. लोणंद ते सातारा असा चौवेचाळीस किलोमीटर लांबीचा हा रस्ता असून त्याची सध्याची रुंदी सात मीटर आहे. त्या रस्त्याचं दोन लेनचं काम मंजूर आहे. त्यामध्ये कृष्णा नदी, वेण्णा नदी व पिंपोडी गावाजवळील नदीवरील पूल असे तीनही पूल नवीन होणार आहेत. याशिवाय लहान तेहतीस पूल आहेत. तसेच हा रस्ता शिरवळ एम I D C पर्यंत जातो. सातारा जिल्ह्यातील ही मोठी एम I D C आहे. या शिरवळ रस्त्याचं अठ्ठावीस किलोमीटरचं काम मंजूर आहे. सर्व मिळून चारशे एकोणसाठ कोटींचं काम आहे. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे असून एजन्सी फायनल झाली आहे. दरम्यान सद्यस्थितीत सातारा लोणंद रस्त्यावर खड्डे पडले आहे. त्याविषयी देखील बांधकाम विभागाला देखभाल दुरुस्ती करण्याबाबतच्या सूचना देऊ नॅशनल हायवेकडे रस्ता गेला म्हणून जबाबदारी झटकून चालणार नाही, असेही मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी स्पष्ट केले.
तर दुसरा जो दोस्ती धाबा ते कोरेगाव हा हॅमचा रस्ता आहे, त्याबद्दल एम I D सीच्या सीईंना सांगून कॉन्ट्रॅक्टरचे काम बंद का ठेवले आहे, ते सुरू करण्यासाठी व वाहतूक नीटनेटकी राहावी आणि ते काम लवकर पूर्ण व्हावे याबाबतच्या सूचना दिल्या जातील, असे नमूद करून मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले म्हणाले, सातारा लोणंद रस्त्यावर मोठी गावे, बाजारपेठा, घरे, व्यवसाय आहेत. हा रस्ता नव्याण्णव टक्के बागायती ऊस शेतीतून जातो. त्यामुळे रुंदीकरणाच्या कामामध्ये बऱ्याचशा समस्या येऊ शकतात. वडूजसारख्या मोठ्या गावात रस्त्याला लागून मंडई आहे. या पार्श्वभूमीवर नॅशनल हायवे पीडब्ल्यूडीचे अधिकारी, बांधकाम विभागाचे सचिव आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या समवेत मुंबई येथे मंत्रालयात बैठक आयोजित केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.